नमस्कार, आर्ट ऑफ cooking मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज येथे तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे नवीन प्रकारची recipe. तर ही recipe अगदी झटपट बनवून तयार होते. ही recipe बनवायला एवढी सोपी आहे की कोणीही बनवू शकेल. ही recipe बनवायला अगदी साधी सोपी आहे, पण खायलासुद्धा तेवढी छान आहे आणि शरीराला हेल्दीसुद्धा आहे. ही recipe बनवण्यासाठी आपण अगदी कमी तेलाचा वापर करणार आहे. चला तर वेळ न घालवता आपण आता recipe ला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला नवीन नवीन recipe बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही recipe बनवण्यासाठी आपण येथे घेतलेला आहे एक मीडियम आकाराचा आलू. तर येथे आपण या आलूची साल काढून घेतलेली आहे. तर येथे आपल्याला हा आलू खिसून घ्यायचा आहे. पण येथे हा आलू खिसत असताना आपल्याला एका बाउलमध्ये पाणी घेऊन त्यामध्येच हा आलू खिसून घ्यायचा आहे. बराच वेळा आपण आलूचा किस बनवून घेतो तेव्हा आलू हा काळा पडतो. आलू हा काळा पडायला नको म्हणून आपण एका बाउलमध्ये पाणी घेऊन हा आलू खिसून घेणार आहे. तर येथे आपल्याला हा आलू छोट्या किसणीनेच खिसून घ्यायचा आहे, नाहीतर तुम्ही सरळ सरळ हा आलू उकडून सुद्धा घेऊ शकता. पण आता आपण येथे एकाच बटाट्याचा नाश्ता करणार आहे, त्यासाठी मी येथे बटाटा हा किसूनच घेणार आहे. तर येथे आता आपला आलू खिसून झालेला आहे. आणि तुम्हाला हा नाश्ता जास्त लोकांसाठी बनवायचा असेल तर येथे तुम्ही हे प्रमाण दुप्पट किंवा तिप्पट करू शकता. आणि खिसून घेतलेला खीस आपल्याला 2 ते 3 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आणि खिसून घेतलेला बटाटा आपण स्वच्छ पाण्यामध्ये बाजूला ठेवून देऊ. तर येथे मी या कपाच्या मापाने पोहे हे 1 कप मोजून घेतलेले आहे. तर येथे आपण हा नाश्ता बनवण्यासाठी पोह्याचा सुद्धा वापर करणार आहे. या नाश्त्यामध्ये आपण पोहे वापरल्यामुळे हा नाश्ता क्रिस्पी होतो. आणि हा नाश्ता बनवण्यासाठी पोहे तर प्रत्येकाच्या घरामध्ये असतातच. तर येथे आपण पोहे हे 1 वाटी मोजून घेतलेले आहे. तर तुम्ही घरातील कोणत्याही वाटीच्या मापाने पोहे येथे मोजून घेऊ शकता. तर येथे आपल्याला पोहे धुण्यासाठी चाळणीचा वापर करायचा आहे. बराच वेळ पोह्यामध्ये धूळ असते, तर ते धूळ काढण्यासाठी आपण येथे पोहे हे धुवून घेणार आहे. तर येथे पोहे आपल्याला जास्त गच्चसुद्धा भिजवायचे नाही, थोडे मोकळे मोकळेच पोहे भिजवून घ्यायचे आहे. तर येथे आपण चाळणीमध्येच पोहे धुवून घेतलेले आहे, म्हणजे आपले पोहे धुतलेसुद्धा जातील आणि चाळणीमध्येच पोहे थोडे सुकले पण जातील. तर येथे आपण पोहे हे चांगल्या प्रकारे धुवून घेतलेले आहे आणि या चाळणीमध्येच आता आपण पोहे सुकायला बाजूला ठेवून देऊ. आणि आता आपण पुढची तयारी करू. तर येथे मी कढई गरम करून त्यामध्ये थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं घालून घेऊ. त्याचबरोबर आपण यामध्ये अर्धा चमचा शोपसुद्धा घालून घेणार आहे आणि यामध्येच आता आपण अर्धा चमचा ओवासुद्धा घालून घेऊ. तर यामध्ये आपण ओवा आणि शोप वापरल्यामुळे आपल्याला जेवण पचायला मदत होते, म्हणून आपण यामध्ये शोप आणि ओव्याचा वापर करणार आहे. आणि आता आपण यामध्ये अगदी छोटा कांदा कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण तेलामध्ये टाकून घेऊ. तर इथे आता आपल्याला हा कांदा चांगला पातळ होईल तोपर्यंत परतून घ्यायचा आहे.
म्हणजे हा कांदा चांगला नरम होईल तोपर्यंतच आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. ही recipe बनवण्यासाठी आपल्याला खूप काही जास्त सामानाची गरज लागत नाही. अगदी खूप कमी सामानामध्ये ही recipe बनवून तयार होते आणि ही recipe लहानपासून तर मोठ्यापर्यंत सर्वांनाच खायला आवडेल. तर येथे आता आपला कांदा छान भाजून झालेला आहे. तर येथे आपण बटाटा हा खिसून घेतलेला आहे. यानंतरच आपल्याला किसून घेतलेला बटाटा कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे. आता आपण किसून घेतलेला आलूसुद्धा तेलामध्ये छान परतून घेणार आहे. तर येथे आपण हा आलू खिसून घेतलेला आहे, त्यामुळे हा आलू जास्त शिजायला वेळ लागणार नाही. जर का आपण हा आलू जाड्या खिसणीच्या सहाय्याने खिसून घेतला असता तर आलू शिजायला थोडा वेळ लागू शकतो. आणि जर का तुम्ही हा आलू जाड्या खिसणीने खिसून घेतला असेल तर यावर आपण झाकण ठेवून 1-2 मिनिट हा तेलामध्ये छान वाफवून घेऊ शकतो. आपल्याला हे सर्व शिजवण्यासाठी गॅस हा मंद आचेवरती करूनच हे सर्व शिजवून घ्यायचं आहे. आलूपासून आपण नेहमीच वेगळ्या वेगळ्या recipe बनवत असतो, पण ही recipe काही वेगळीच आहे. ही recipe अगदी झटपट बनली जाते. आता तरी आपण यामध्ये कोणत्याही मसाल्याचा वापर केलेला नाही. यातील आलू हा चांगला नरम होत नाही तोपर्यंत आपल्याला हे सारखं सारखं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण अजिबात पाण्याचा वापर न करता हे असंच आपण शिजवून घेतलेलं आहे, कारण आलूमध्ये पाण्याचं प्रमाण हे जास्तच असते. आता हे चांगल्या प्रकारे शिजून झालेलं आहे. आता आपण हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. तर येथे आपण हे पोहे सुरुवातीला धुवून सुकण्यासाठी बाजूला ठेवून दिलेले होते. तर येथे हे पोहे असे छान मोकळे मोकळे सुकले गेलेले आहे. तर येथे आपल्याला हे पोहे अजिबात असे गच्च भिजवून घ्यायचे नाही. तर येथे आपल्याला हे अशा प्रकारे मोकळे मोकळे पोहे घ्यायचे आहे. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेले आलू टाकून घेऊ. तर यामध्ये आपण शिजवून घेतलेला आलू हा पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला पोह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आपण 1 चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊ आणि यामध्ये आपण अगदी पाव चमचा हळद टाकून घेऊ आणि यामध्ये आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. यामध्ये आपण पाव चमचा चाट मसाला घालून घेऊ. यामुळे या नाश्त्याला छान अशी चटपटीत चव येते. आणि यामध्ये आपण आपल्या चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि यामध्ये आपण जरा जास्त प्रमाणामध्ये बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊ. आणि या मिश्रणामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर न करता हे असंच आपल्याला व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण आपण हलक्या हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर अशा प्रकारे आपण यामध्ये ज्या वस्तू वापरलेल्या आहे त्या आपण सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहे. आणि तुम्हाला वाटत असेल की हे मिश्रण जरा जास्तच घट्ट आहे तर यामध्ये तुम्ही पोहे खाण्याचा 1 चमचा पाणी वापरू शकता. अशा प्रकारे आपण येथे हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आणि हाताला थोडं पाणी लावून आपल्याला या मिश्रणाचा छोटा गोळा करून घ्यायचा आहे. हाताला आपण थोडं पाणी लावून घेतल्यामुळे हा गोळा छान असा मऊसूत तयार होईल आणि हाताला मिश्रण हे चिटकणार सुद्धा नाही. या गोळ्याला आपण हाताच्या सहाय्याने गोल गोल करून हाताने थोडा दाबून याला आपण गोल आकार देणार आहे.
तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण या गोळ्याला गोल आकार देऊन तयार करून घेतलेला आहे. तर येथे तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही कटलेट तयार करून घेऊ शकता आणि तुम्हाला हवं तर तुम्ही कधी-कधी हे कटलेट मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा बनवून देऊ शकता. आणि गोल आकाराचे कटलेट तयार करणे अगदी सोपी आहे. अशा पद्धतीने आपण उरलेल्या पिठाचे सर्व कटलेट तयार करून घेऊ. तर येथे आपण हे कटलेट एकत्र तयार करून घेतल्यामुळे वेळेवर आपली धावपळ होत नाही. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व कटलेट तयार करून घेतलेले आहे. तर येथे मी तव्यावरती थोडं तेल टाकून तेल हे गरम करून घेतलेलं आहे. तर येथे आपण हा नाश्ता खूप कमी तेलामध्ये फ्राय करणार आहे आणि तुम्हाला तेलाचा जरा जास्त वापर करायचा असेल तर तुम्ही यामध्ये थोडं तेल एक्स्ट्राचं टाकू शकता किंवा तुम्हाला यापेक्षा सुद्धा तेल कमी वापरायचं असेल तर तुम्ही तव्याला फक्त थोडं तेल लावून सुद्धा हे कटलेट फ्राय करू शकता. तर येथे आपल्याला मीडियम गॅस करूनच हे कटलेट भाजून घ्यायचे आहे. तर सुरुवातीला आपल्याला मीडियम गॅसवरती हे कटलेट 2 ते 3 मिनिटांसाठी भाजून घ्यायचे आहे आणि 2-3 मिनिट झाल्यानंतर आपण चमच्याच्या सहाय्याने हे कटलेट दुसऱ्या बाजूने पलटून घेऊ. अशा पद्धतीने आपण एक एक करून सर्व कटलेट दुसऱ्या बाजूने पलटून घेऊ. तुम्ही बघू शकता एका बाजूने आपल्या या कटलेटला छान असा ब्राऊन कलर आलेला आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला हे कटलेट 2 ते 3 मिनिटांसाठी व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. हे कटलेट अगदी कुरकुरीत बनून तयार होतात. मुलं तर हा नाश्ता खूपच आवडीने खातात. आजचा हा नाश्ता तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा, म्हणजे हा नाश्ता त्यासुद्धा बनवतील आणि या नाश्त्याचा आनंद त्यांनासुद्धा घेता येईल. तुम्ही बघू शकता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण हे कटलेट छान असे भाजून घेतलेले आहे आणि या कटलेटला छान असा रंगसुद्धा आलेला आहे. तुम्ही बघू शकता आपल्या कटलेटला छानच रंग आलेला आहे आणि सुरुवातीला आपल्याला हे कटलेट एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे, म्हणजे या कटलेटमध्ये थोडंफार शिल्लकचं तेल असेल ते सुद्धा निघून जाईल. तर येथे आपला आलू आणि पोह्याचा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. हा नाश्ता आपण संध्याकाळच्या वेळेस चहाच्या सोबत सुद्धा खाऊ शकतो किंवा हा नाश्ता आपण सकाळी मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा बनवून देऊ शकतो. तर असा हा कुरकुरीत आणि झटपट बनणारा नाश्ता तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा. तुम्ही हा नाश्ता एक वेळेस जरी बनवून बघितला तरी तुम्ही हा नाश्ता परत परत कराल याची मला खात्री आहे. आजची ही recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. भेटूया अशाच नवीन नवीन recipe सोबत. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.